Welcome to new perfect study center. मी खूप दिवसापासून एका गोष्टीची अति उत्साहाने वाट बघत आहे आणि फायनली ती गोष्ट मला मिळाली. तर ती गोष्ट काय आहे? गेस. तर ती गोष्ट आहे हे. तर हे काय आहे? Google AdSense. तर तुम्हाला माहित आहे का गुगल AdSense केव्हा मिळत असतो? तर आज आपण या व्हिडिओमध्ये या गुगल AdSense विषयी आणि यूट्यूब चॅनल विषयी माहिती बघणार आहात. तर चला, प्रथमतः मी माझ्या यूट्यूबचा थोडाफार प्रवास तुम्हाला सांगणार आहे. जवळपास कोरोनाच्या ज्यावेळेस कोरोना स्टार्ट होतो त्यावेळेसच दोन हजार वीस मध्ये मी माझे चॅनल ओपन करतो आणि जवळपास आता माझ्या चॅनलला कंप्लीट होऊन पाच वर्ष झालेले आहेत. तर मला अद्यापपर्यंत गुगल ॲडसेन्सचा जो पिन होता तो आलेला नव्हता. आता मला गुगल ॲडसेन्सचा हा जो काही पिन आहे हा पिन आलेला आहे. तर हा पिन मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, काय करावे लागत नाही, त्याबद्दल सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रथमतः मी ज्यावेळेस चॅनल क्रिएट केलं त्यावेळेस चॅनलला नाव, नेम, लोगो सर्व मी सेटिंग्स केलेल्या होत्या आणि त्या चॅनलवरती मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जवळपास पाचशे, सहाशे, सातशेच्या व्हिडिओच्या जवळपास व्हिडिओ चॅनलवरती झालेले आहेत. तर याच्यामध्ये प्रथमतः पाचशे सबस्क्रायबरचा क्रायटेरिया पूर्ण केला, पुढे जाऊन हजार सबस्क्रायबर झाले. पाचशे सबस्क्रायबरचा क्रायटेरिया पूर्ण करून माझं चॅनल आहे ते हाफ मॉनिटायझेशन झालं आणि दोन हजार घंटे वॉच टाइम माझ्या चॅनलवरती कंप्लीट झाला. परंतु माझा जो वॉच टाइम क्रायटेरिया आहे तो अद्यापपर्यंत पूर्ण झालेला नाही. जवळपास एका वर्षामध्ये मी बत्तीसशे घंट्यापर्यंत म्हणजे तीन हजार दोनशे घंट्यापर्यंत मी गेलेलो आहे आणि मला जे काही घंटे आहेत ते आठशे घंटे पाहिजेत होते तरी ते तिथपर्यंत पोहोचू शकले नाहीत. तसं जर म्हटलं तर ओव्हरऑल माझ्या चॅनलवरचा जो वॉच टाइम आहे तो जवळपास टेन थाउजंड हवर झालेला आहे, परंतु तो एका वर्षामधला नाही आहे. आता तुम्ही म्हणाल किंवा तुमचा वॉच टाइम कंप्लीट झाला नाही तरी तुम्हाला ॲडसेन्सचा जो काही पिन आहे ते लिफाफा आहे तो तुमच्याकडे कसा आला? तर मी तुम्हाला सांगतो, माझं जे काही चॅनल आहे ते हाफ मॉनिटायझेशन झालेलं आहे. तर हाफ मॉनिटायझेशन झाल्यानंतर तुम्हाला गुगलद्वारे वेगवेगळे फीचर्स मिळतात. त्याच्यामध्ये मला जे काही फीचर्स आहे ते मेंबरशिपचं फीचर मिळालेलं होतं आणि माझ्या चॅनलवरचे काही सबस्क्रायबर लोकांनी मेंबरशिप घेतलेली आणि त्या मेंबरशिप मधूनच जे काही गुगल AdSense जो पिन असतो ॲड्रेस व्हेरिफिकेशन करण्याकरता त्याकरिता दहा डॉलर कंप्लीट झालेले पाहिजेत. आणि माझे जे काही आहेत त्या मेंबरशिपमधूनच माझ्या चॅनलचे जे काही दहा डॉलर आहेत ते कंप्लीट झाले. आणि जवळपास हा जो पिन आहे हा येण्याकरिता मला पंधरा दिवस लागलेले आहे. मला प्रथमतः मला ईमेलवरती गुगलद्वारे मेल पाठवण्यात आला आणि तिथं सांगण्यात आलं तुमचे जे दहा डॉलर आहेत ते कंप्लीट झालेले आहेत आणि तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करण्याकरता जो ॲडसेन्स पिन आहे तो मागवायचा आहे. तरी मी त्याच्यामध्ये जे काही ॲड्रेस व्हेरिफिकेशन आहे ते ॲड्रेस व्हेरिफिकेशन व्यवस्थितरित्या मी केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक I D card आणि त्या I D कार्डचा फोटो असं तुम्हाला त्याच्यामध्ये अपलोड करावं लागते आणि तो I D कार्डचं झालं त्यानंतर तुम्हाला गुगल पिनचं येतं आणि गुगल पिन तुम्हाला तुमच्या खेड्यानुसार किंवा शहरामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला लवकर मिळते आणि खेड्यामध्ये जर राहत असाल तर तुम्हाला थोडा उशीर येतो, उशीर लागतो. आणि याच्यामध्ये जो पिन येत असतो तो पिन तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करता टाकावा लागतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर पिन टाकला तर तुमचं जे काही गुगल अकाउंटचं तुम्हाला ते गुगलचं जे काही रिव्हेन्यूचं ऑप्शन आहे ते फ्री होऊन जाते, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला रिव्हेन्यू जनरेट होतो. तर दहा डॉलर झाल्यानंतर हा पिन तुम्हाला गुगलद्वारे मिळतो आणि नेक्स्ट शंभर डॉलर झाल्यानंतर तुम्ही जे काही यूट्यूब सोर्सचं जे पेमेंट आहे ते तुमच्या खात्यामध्ये घेऊ शकता. तरी माझ्या चॅनलवरती अद्यापपर्यंत जवळपास थ्री थाउजंड आवर झालेले आहेत. मला वन थाउजंड आवरची आवश्यकता आहे. तर माझ्या चॅनलवरती एका वर्षामध्ये जर चार हजार घंटे जर झाले तर माझं चॅनल हे मॉनिटाईज होणार आहे आणि जो काही रिव्हेन्यू आहे तो रिव्हेन्यू जनरेट होणार आहे. कशाच्या माध्यमातून? जे काही आपल्या व्हिडिओजवर ज्या ॲड लागतात त्या ॲडच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर चॅनलला जे काही रिव्हेन्यू आहे तो रिव्हेन्यू जमा होत असतो आणि त्यामधला काही चाळीस किंवा साठ पर्सेंट असतं. चाळीस पर्सेंट जे यूट्यूब आहे ते यूट्यूब त्यांच्याकडे ठेवते आणि साठ पर्सेंट जो क्रिएटर आहे त्याला ते देत असते. तर हेच मला यामधून या व्हिडिओमधून सांगायचं होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.